नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना शेती विकास कार्यशाळा संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. नॅनो खताचा वापर काळाची गरज या विषयावर शेती विकास कार्यशाळेच्या वेळी महादेव पवार म्हणाले की नॅनो युरिया प्लस व नॅनो डी ए पीच्या वापरामुळे वि पिकाच्या उत्पादनात वाढ होते, खर्चाची बचत होते, पिकांची पौष्टिकता आणि गुणवत्ता सुधारते, पाणी व जमीन यांची हानी थांबते, ग्लोबल वॉर्मिंगसाठी कारणीभूत ठरणाऱ्या घटकांचे उत्सर्जन कमी होते, विद्राव्य खते व कीटकनाशके, तणनाशके यांची फवारणी घेता येते. यांच्या वापरामुळे पिकामधील नत्र स्फुरदाची कमतरता दूर होते, हवा आणि पाण्याचे प्रदूषण थांबते, पिकांच्या गुणवत्तेतही वाढ होते, कीटक रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. नॅनो खते वाहतुकीसाठी व साठवणुकीसाठी सोपी आहेत. नॅनो डी ए पीचा उपयोग स्पीड प्रायमर म्हणून लवकर अंकुरण तसेच जोमाने पिकाची वाढ करण्यासाठी होतो. हा कार्यक्रम हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना येथे आयोजित करण्यात आला होता. हजार ते बाराशे शेतकरी असे आहेत ज्यांचे हेक्टरी पन्नास टक्के उत्पन्न आहे. अशा शेतकऱ्यांसाठी सहकार सामोपचार संस्थेच्या माध्यमातून हेक्टरी शंभर टन उत्पादन वाढेल यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून असलेले माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश अण्णा आवाडे यांनी हे करणार असल्याचे सांगितले. महामंत्री सहकार भारती महाराष्ट्र राज्याचे विवेक जुगादे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सहकार भारतीची कोल्हापूर जिल्हा कमिटीची निवड करण्यात आली. आमदार राहुल आवाडे, विवेक जुगादे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक वैशालीताई आवाडे यांनी केले. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, जनता बँकेचे अध्यक्ष उत्तम आवाडे, शिरीष देशपांडे, श्रीकांत पटवर्धन, दादासो सांगावे, विजय बुनगे, अरुण काकडे, सर सागर चौगुले, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, जवाहर छाबडा, सूरज बेडगे, किरण कांबळे व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.